नमस्कार, मी स्वरा. आज तुम्हाला प्रसादाचा शिरा बनवून दाखवते. आता या ठिकाणी सव्वा वाटीचं प्रमाण सांगते मी. इथे सव्वा वाटी रवा घेतलेला आहे. थोडा जाड घ्या रवा, इथे बारीक असेल तरी चालेल. काजू बदाम लागतील थोडीशी. सव्वा वाटी साखर घेतलेली आहे आणि एक केळी, तुळशीचे पानं लागतील, ताजी घ्या तुळशीचे पाने. आणि सव्वा वाटी मी साजूक तूप वापरते यामधलं. आता या ठिकाणी केळीचे काप आणि काजू बदामांचे काप हे असे करून घेतलेले आहे. आता एका पातेल्यामध्ये सव्वा वाटी दूध हे मोजून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हे सव्वा वाटी पाणी. आता या ठिकाणी तुम्हाला दुधाचाच वापर करायचा असेल अडीच वाटी दूध घ्या आणि जर पाण्याचा वापर करायचा असेल तर अडीच वाटी पाणी घ्या. दोन्हीपैकी एकाचा वापर जर करायचा असेल दूध किंवा पाण्याचा तर अडीच वाटीचाच वापर करायचा. आता हे साईडला ठेवते मी गरम करण्यासाठी. आता कढईमध्ये साजूक तूप. आता या ठिकाणी तूप कमी जास्त करू नका, सव्वा वाटीच तूप घ्या. आता त्यामध्ये हे रवा, आता 1 ते 2 मिनिटासाठी हे रवा भाजून घ्यायचा यामध्ये. किती छान फेस येतात बघा. 1 ते 2 मिनिटं झालेली आहे. आता त्यामध्ये हे केळी टाकून घ्यायची आहे आणि मॅश करून घ्या केळी यामध्ये. आणि त्यानंतर हे काजू बदामाचे काप. केळी टाकण्याची पद्धत वेगळी आहे प्रत्येकाची. मी तुपामध्ये भाजून घेते कारण केळी नंतर टाकली तर ते काळी होते आणि थोडंसं पाणी पण सुटते शिऱ्यामध्ये, त्याच्यामुळे अशीच टाका तुम्ही. आता हा रवा भाजत आलेला आहे. हे बघा, असा रवा फुलला गेलेला म्हणजे हा रवा भाजलेला आहे. 5 ते 7 मिनटं खूप झाले हे रवा भाजून घेण्यासाठी. आणि फुल गॅस ठेवायचा नाही, मीडियमला ठेवा गॅस. आता त्यामध्ये हे दूध आणि पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं टाकायचं, जास्त नाही. एकच वेळेस टाकल्याने ते अंगावर येण्याची शक्यता असते, त्यामुळं थोडं थोडं करत टाका. आता राहिलेलं बाकी टाकून घेते मी. आता झाकण ठेवून एक वाफ काढून घेते 1 ते 2 मिनिटासाठी. 1 ते 2 मिनिटं झालेले आहे. हे बघा, तूप कसं वर आलेलं आहे. आता त्यामध्ये साखर, आता छान एकजीव करून घेते. साखर नंतर टाका. 1 ते 3 मिनिटासाठी आता झाकण ठेवते परत. 2 ते 3 मिनिटं झालेली आहे. आता त्यामध्ये विलायचीचं पावडर आहे आणि 3 ते 4 असे तुळशीचे पानं.
तुळशीचे पाने यामध्ये टाका, कारण एक मान असतो प्रसादामध्ये जेव्हा आपण शिरा बनवतो. जर तुम्हाला वर ठेवायचा असेल प्रसादामध्ये तसंही करू शकता तुम्ही. हे बघा किती छान झालेलं आहे, किती मऊ आणि लुसलुशीत झालेला आहे. अजिबात असं चिकट वगैरे दिसत नाही. जवळून दाखवते मी तुम्हाला. आणि इथे मी सव्वा वाटीचं प्रमाण परफेक्ट दाखवलेले, नक्की करा बघा, तुम्हाला आवडेल. नक्कीच आजचा प्रसादाचा शिरा तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.